गाव विधायक संघर्ष समिती आणि व्यासपीठावर बसलेले सर्व आजी माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, गुलाब भाऊंनी इतक्या चांगल्या पद्धतीने या दुष्ट कर्म करणाऱ्या लोकांचा समाचार चांगलाच घेतलेला आहे. मी या प्रसंगी एवढंच म्हणेन की आजपर्यंत आम्हाला वाटायचं की बा आपण कुठेतरी कमी पडतो, मग ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका, कुठलंही इलेक्शन असो, की आपण एवढं रात दिवस काम करून आणि आपल्याला यश का येत नाही. तर जेव्हा हा प्रकार मागील काळात निदर्शनास आला, आम्ही चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने लक्ष घातलं, सगळ्या याद्या बघितल्या आणि तेव्हा या सर्व चोट्ट्या भामट्यांचं कुकर्म आमच्या ध्यानात आलं की इतक्या मोठ्या प्रमाणात मतं वाढवून आणि हे जिंकून येतात. जिथून आम्ही एक पासून सुरुवात करतो, हे डायरेक्ट शंभर पासून पुढे चालतात. आणि मग एवढं जर केलेलं असेल तर सांगा, तुमची समाजसेवा असेल, तुम्ही रात्रंदिवस रक्तदान केलेलं असेल, गोरगरिबासाठी काही सेवा केलेली असेल, त्याचं काहीच फलित होणार नाही. मी यापुढे जाऊन सांगतो की आत्ताच मागील काळात एक मार्केट कमिटीचं इलेक्शन झालं आणि तिथं एका पक्षाच्या महाशयांनी तीनशे साठ बोगस मतदान, म्हणजे ज्याचा खाटकी व्यवसायाशी काही संबंध नाही, ज्याचा बागवानी व्यवसायाशी काही संबंध नाही, अशा लोकांचे नावं टाकून आणि तीनशे साठ लोक तिथं वाढवून ठेवले आणि ते तीनशे साठ पासून आम्हाला तिथं आमच्या लोकांना सुरुवात करावी लागली. सांगा तुम्ही कसं काय यश मिळेल? शक्यच नाही. अशा एक ना अनेक गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर अनेक गोष्टी आपल्या ध्यानात येतील. आणि असं हेराफेरी करून त्यातल्या त्यात आता मतचोरीचा राहुल गांधी साहेबांनी जो विषय घेतलेला आहे तो त्याचाच एक भाग आहे. आजपर्यंत हे केंद्रातलं जे सरकार आहे हे सुद्धा मतं चोरून, मतं वाढवून डुप्लिकेट काम करून कलेक्टरांना हाताशी धरून लागलेला निकाल सुद्धा चुकीचा ठरवून आणि हे विजय झालेले आहेत. असो, आज आम्ही सर्व या गोष्टीचा उपयोग करण्यासाठी ज्या ज्या हरामखोरांनी जे जे नावं वाढवलेले आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, यांना दंडात्मक अशी सजा व्हावी यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. हे जे BLO आहेत, सगळ्यात मोठं जर कोणी कार्यक्रम वाजवला असेल तर या बीएलओंनी वाजवलेला आहे आणि या बीएलओंची एस I T मार्फत यांच्या प्रॉपर्टीची चौकशी लावली पाहिजे की तुला एवढा पगार, इतका कमी पगार असताना तुझ्याकडे एवढी संपत्ती कसं काय, तुझं घर एवढं चांगलं कसं काय, याच्या सगळ्या चौकशा लावून आणि यांना जेलमध्ये टाकून आणि यांना सजा दिली पाहिजे, तरच आमचं मन म्हणणं मान्य होईल असं आम्हाला वाटतं. इतरही माझ्यापेक्षा ज्येष्ठ काही.
आज मा मालेगाव विधायक संघर्ष समितीच्या वतीने दोबार मतदान, बोगस मतदान या शहरातले, या गावामध्ये, या गावातले त्या गावामध्ये डुप्लिकेट मतदान करून काही राजकीय लोक आपणच कसे विजयी हो, आपलाच पक्ष कसा विजयी होईल, आपलेच माणसं कसे विजयी होतील यासाठी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून त्यांच्या या हालचाली चालू आहेत. आताच नुकताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक मान्यवरांनी, अनेक नेत्यांनी या विषयाला वाचा फोडला. या विषयासंदर्भात सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात जिथे जाता येईल तिथे दाद मागण्याचा, न्याय मागण्याचा प्रयत्न केला. पण हे सरकार, हे निवडणूक आयोग या आमच्या मागणीकडे, आमच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्ही मालेगाव संघर्ष समितीच्या वतीने या मालेगाव शहरामध्ये जे दोबार मतदान सत्तावीस हजार दोबार मतदान झालेलं आहे, डुप्लिकेट मतदान, या गावातलं मतदान त्या शहरामध्ये, त्या वार्डातलं मतदान त्या गावामध्ये, असा जो हा खोटा नाटा प्रकार चालू आहे त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी आम्ही मालेगाव शहरातील तमाम सुज्ञ कार्यकर्ते या ठिकाणी येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी बसलो आहोत. आमचं सांगणं आहे, जर आता तुम्ही येणाऱ्या निवडणुकीच्या मालेगाव महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आधी हे डुप्लिकेट मतदान, दोबार मतदान, डबल इकडचं तिकडचं मतदान जर तुम्ही कमी केलं नाही तर आम्ही येणाऱ्या मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, आम्ही कुठलीही निवडणूक होऊ देणार नाही. सगळ्या निवडणुकीवर बहिष्कार घालू. यासाठी आम्ही मालेगाव संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहोत.
विधायक समितीतर्फे आज मालेगाव तालुक्यातील नव्हे नव्हे पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण हिंदुस्थानात ज्या एका गोष्टीबद्दल क्रांती होण्याची गरज आहे आणि ज्या लोकशाहीवर एक घाला घातला गेला आहे, लोकांच्या अधिकारावर गदा आलेली आहे आणि ही गदा आणण्याचं काम मतदारांचं नाव बोगस टाकून निवडणुका जिंकण्याचं षडयंत्र या पूर्ण हिंदुस्थानात चालू आहे. निश्चितच हे दुर्दैव आहे. लोकशाही अस्तित्वात आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे आणि हे करत असताना दुर्दैव असं की प्रशासन हे सर्व या सर्व गोष्टींना बीएलओच्या माध्यमातून या सर्व गोष्टींना खतपाणी घालून हे बोगस नोंदणी करत आहे, हे दुर्दैवी आहे. आज मालेगाव संघ विधायक संघर्ष समितीने मालेगाव बाह्यमध्ये सत्तावीस हजार बोगस मतं शोधून काढली आणि नुसते शोधून काढली नाही तर त्याचे सर्व पुरावे त्यांच्याजवळ हजर आहेत. मग जर पुरावे असताना कारवाई करणार असाल तर याच्या इतकं दुर्दैवी काही नाही आणि शंभर टक्के याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही रास्त मागणी घेऊन हे सर्व लोक आज तुमच्या समोर निवेदन देत आहे आणि निश्चितच आपण ही कारवाई कराल अशी आपल्या सर्वांकडनं, आपण जिल्हाधिकारी साहेबांकडनं अपेक्षा आहे. अनेक गोष्टींमध्ये तुम्ही सांगतात की शेटी आरती शर्त शेटी आणि आरती या मंजूर दिसत नाही म्हणून तुम्ही काही अनेक गोष्टी कारवाई केल्या, कदाचित याही गोष्टी तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही याच्यावर कारवाई करा अशी नम्र निवेदन आपण अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना याप्रमाणे देतो आहे.
संघर्ष समितीच्या माध्यमातून निश्चितच एक मोठा प्रश्न उभा उभा टाकलेला आहे आणि याला सर्वतोपरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे. येणाऱ्या सर्व आंदोलनास आम्ही जेव्हा जेव्हा आपण हाक माराल त्यावेळी निश्चितच आपण आम्ही तुमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू ही याप्रमाणे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पण हे आवाज दबणारे नाही आहेत. या मालेगाव शहराचे बुलंद आवाज आहेत, म्हणून हे साधारण गोष्टीने दबणार बिबणार नाहीत आणि घाबरणार तर बिलकुलच नाही. म्हणून ही निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने, आम्ही सर्व समाजसेवकांच्या वतीने या ठिकाणी आम्ही आज हा विषय माननीय अप्पर साहेबांकडे आमच्या घरांना मांडतोय. आता लेटर एक महत्वाचा मुद्दा माझ्या मोबाईल एस एम एस आला, माझं मनोगत चालू असताना, की आमचा एक कॅन्डिडेट मालेगाव शहराचे उद्योजक नरेंद्र जगन्नाथजी सोनवणे हे हायकोर्टात काल त्यांची रिट पिटिशन साठी याच विषयावर गेलेले आहेत मुंबईला. हायकोर्टाने एक तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक गुड न्यूज दिलेली आहे, एक आनंदाची बातमी दिलेली आहे की आता कुठलीही निवडणूक असो ही इलेक्शन कमिशनरनी हाताळली पाहिजे, अन्यथा इलेक्शन कमिशनरनी जर ती गोष्ट नाही हाताळली त्याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र इलेक्शन कमिशनरवर असेल. अशी गुड न्यूज आली. म्हणून आपण जेव्हा म्हणतो की वेळेवर मतदार यादीवर हरकत घेतली पाहिजे, वेळेवर कुठल्याही गोष्टी केल्या पाहिजे, कायद्याचं बंधन करून पेढेला छिलून हे अधिकारी जेव्हा आपल्याला कायदा दाखवता त्या कायद्याला आता बंधन नाहीये. इलेक्शन कमिशनर महाराष्ट्र हे पारदर्शक या गोष्टीची सुनावणी घेतील आणि तिथे जाहीर खुलासा करतील. जी गोष्ट असली ती त्यांच्यावर थोपवलेली आहे मुंबई हायकोर्टाने. तर त्याच पाठोपाठ आता माझं मनोगत संपवतोय. माझी अप्पर साहेबांना विनंती आहे की आम्ही आपल्या समोर पुराव्याचं पुराव्यासह जो लेखाजोखा मांडलेला आहे याच्यावर आपण अंमल करावं.
एकशे पंधराचे आरो तहसीलदार विशाल सोनवणे त्यांचे बीएलओ निवडणूक शाखेवर पारदर्शी काम करत नाही, याच्यावर आपण अंकुश आणावा आणि आम्हाला मुंबई हायकोर्ट किंवा इलेक्शन कमिशन असो इथपर्यंत जाण्याची वेळ येऊ येऊ नका देऊ अशी आपल्या समोर लेखी तक्रार करून या ठिकाणी मी आता थांबणार आहे.